Ardhapur तालुक्यातील लहान लोण तपोवन बुद्धभूमी येथे अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं सुप्रसिद्ध भीमशाहीर कडूबाई खरात यांच्या भीमगीतांचा भव्य कार्यक्रम दिनांक 8 व 9 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित करण्यात आला आहे. अशी माहिती या कार्यक्रमाच्या आयोजका श्रीमती अनुसयाबाई निवृत्ती लोणे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. यावर्षी लहान लोण येथे 23वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात पार पडणार असून या परिषदेसाठी देशभरातील आंबेडकरवादी अनुयायी, उपासक, उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या धम्म परिषदेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत कडूबाई खरात यांचे भीमगीतांचे सादरीकरण होणार असून त्यांच्या ओजस्वी व प्रेरणादायी गीतांतून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा जागर होणार आहे. भीमगीतांच्या माध्यमातून सामाजिक समता, बंधुता व न्यायाचा संदेश देणाऱ्या कडूबाई खरात यांच्या कार्यक्रमाकडे परिसरातील नागरिकांमध्ये मोठे आकर्षण निर्माण झालं आहे. या 2 दिवसीय कार्यक्रमाचा लाभ तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व उपासक, उपासिका, युवक, युवती तसेच बालक, बालिका यांनी मोठ्या संख्येने घ्यावा असे आवाहन आयोजिका श्रीमती अनुसायबाई निवृत्तीराव लोणे व संयोजक राजेश निवृत्तीराव लोणे, ग्रामपंचायत सदस्य यांनी केले आहे.
मी राजेश निवृत्तीराव लोणे, राहणार लोणे खुर्द, तालुका Ardhapur, जिल्हा Nanded येथील असून आम्ही दरवर्षी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करता आणि 2003 पासून आम्ही या धम्म परिषदेचे आयोजन माझे वडील आदरणीय निवृत्तीराव ज्ञानोबाराव लोणे दलित मित्र यांनी सुरुवात केली, तेव्हापासून हे धम्म परिषदेचे काम चालू आहे. आता 8 आणि 9 फेब्रुवारी 2023 रोजी 2026 रोजी 23वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन आम्ही केलेले आहे. या धम्म परिषदेमध्ये देश विदेशातून भिक्खू संघ येणार आहे, बराचसा भिक्खू संघ येणार आहे. श्रामणेर शिबिर आहे, श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 1 तारखेला आमच्या येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रामणेर शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास 40-50 श्रामणेर उपासक श्रामणेरी दीक्षा घेतात आणि त्यांना आम्ही 10 दिवस जे समाजामध्ये कसं वावरायचं, कसं राहायचं आणि या समाजाला कसं घेऊन चालायचं आणि कसं हे करायचं ते सर्व आम्ही भंतेजी सर्वजण त्याला 10 दिवस शिकवतात. आणि त्याच्यानंतर दिनांक 8 तारखेला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते व महाउपासक डॉक्टर SP Gaikwad यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या धम्मपरिषदेचे उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनामध्ये सर्व तालुक्यातून, जिल्ह्यातून, पूर्ण महाराष्ट्रातून बरेचशी मंडळी, उपासक, उपासिका ही उपस्थित राहणार आहेत, उद्या उपस्थित राहणार आहेत. नंतर उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यावर आपले सर्वजण भिक्खू संघ, उपगुप्तजी महाथेरो पूर्णा, धम्मसेवकजी मुळावा, खेमोधम्म भंतेजी, पयाबोधी भंतेजी, पयारत्न भंतेजी, सत्यपाल भंतेजी औरंगाबाद, ज्ञानरक्षित भंतेजी, हे सर्व भंतेजी मोठमोठाले विद्वान भिक्खू संघ आपल्या धम्मपरिषदेला उपस्थित राहून धम्मदेशना देणार आहेत. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील ख्यातनाम गायिका कडूबाई खरात यांचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित तर राहणारच आहेत. ही मंडळीसुद्धा त्या कार्यक्रम ऐकण्यासाठी उपस्थित राहणार आहे. आपत्कालीन व्यवस्थेसाठी डॉक्टरची व्यवस्था आहे. Ardhapurच्या आणि नगरपंचायतचे आपत्कालीन दवाखाना राहते, ते अग्निशामक दलाचे राहतात. ग्रामपंचायतकडून ग्रामपंचायत लहानकडून पाण्याची, लाईटची, सर्व पार्किंगची व्यवस्था ग्रामपंचायततर्फे करण्यात येते. समाज बांधवांनी आम्हाला धम्मपरिषदेसाठी सर्व श्रामणेर शिबिरासाठी, सर्व कार्यक्रम घडवून आणण्यासाठी, ही खटाटोप करण्यासाठी बरेचसे पैसेसुद्धा लागणार आहेत. सर्व समाज बांधवांनी मला मदत तर करतातच अगोदरच आणि याच्या पुढेही मदत करावं, आर्थिक मदत करावं, उपस्थित राहावं, इथं कार्यक्रम करण्यासाठी सर्व सहकार्य करावं. आम्ही सर्वजणांची एक टीम तयार केलेली आहे. त्या टीममधल्या सगळ्या सूचना पण दिलेल्या आहेत. तरी आम्ही कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडू.
पूजनीय भदंत सुभूती थेरो तपोवन बुद्धभूमी या ठिकाणी कमीत कमी 13-14 वर्षे होते आले. या ठिकाणी या वनामध्ये राहून या वनाचं सुशोभीकरण करण्यात येत आहे आणि या भागातील जनतेचा बी उत्साह आहे. मी धम्मपरिषद निमित्ताने सर्वांना आवाहन करतो की या श्रामणेर शिबिरामध्ये प्रत्येक गावाचे 10 तरी श्रामणेर झाले पाहिजेत आणि धम्म काय ते कळून घेतला पाहिजे. आपल्या गावामध्ये वंदना सुरू झाली, वंदना सुरू झाले काय पाखंडी दूर पळे, भीमाच्या बुद्धिबळे, बुद्धी आली की पाखंडी लोक दूर पळतात. त्याला मी आवाहन करतो याद्वारे अशा प्रकारचं इथून ज्ञान प्राप्त होतंय म्हणून इथं आलं पाहिजेत आणि धम्माचं ज्ञान घेतलं पाहिजेत. एवढं बोलून मी येथे थांबतो आणि सर्वांप्रती मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.